सोलापुरातील आपत्ती व्यवस्थापन प्रणाली ही अधिक सक्षम आणि कार्यक्षम करण्यासाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखालील अधिकारी मंडळानं मुंबई महानगरपालिकेला भेट दिली.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखालील अधिकारी मंडळानं मुंबई महानगरपालिकेला भेट दिली. या भेटीचा उद्देश सोलापूर शहरातील आपत्ती व्यवस्थापन प्रणाली अधिक सक्षम आणि कार्यक्षम करणं हा होता. या भेटीदरम्यान मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संचालक महेश नार्वेकर यांनी सविस्तर माहिती दिली. त्यांनी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली तसंच विविध तांत्रिक साधनांचा वापर याविषयी प्रात्यक्षिकं सादर केली. अधिकाऱ्यांनी पंपिंग स्टेशन, STP, नाले खोलीकरण प्रक्रिया तसंच ज्या ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असते त्या ठिकाणी उभारलेल्या पंपिंग स्टेशनची कार्यप्रणाली याची माहिती घेतली. तसंच फायरेक्स मशीनद्वारे मातीसह पाणी ओढून घेण्याची पद्धत, dry water pump, super sucker machine आणि जेटिंग मशीन यांच्या वापराची प्रात्यक्षिकंही दाखवण्यात आली. मुंबईतील स्थानिक रेल्वे व्यवस्थापन, पाणीपुरवठा प्रणाली, समुद्राजवळील पंपिंग स्टेशनद्वारे पाणी सोडण्याची प्रक्रिया तसंच जुन्या ब्रिटिशकालीन पाईपलाईन प्रणाली यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आली. नाल्यांवर झालेल्या अतिक्रमणांविषयी, बांधकाम परवान्याच्या अटी आणि बिल्डरच्या जागेतून जाणाऱ्या नाल्यांच्या व्यवस्थापनाबाबतही यावेळी चर्चा झाली. या भेटीद्वारे पालिकेच्या अधिकाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापन, नाला स्वच्छता, जलनिस्सारण व्यवस्था आणि मान्सून पूर्व नियोजन याविषयी महत्त्वपूर्ण तांत्रिक आणि प्रशासनिक माहिती मिळाली, असं आयुक्त म्हणाले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुंबई महापालिकेचे मुख्य अभियंता श्रीधर चौधरी, उपमुख्य अभियंता सुनील दत्त रसाळ, उपमुख्य अभियंता वनिता कोकाटे, सहाय्यक अभियंता SWD, सहाय्यक अभियंता दीपक खिलारी, सहाय्यक अभियंता राहुल शिंदे, उपअभियंता सचिन भुरके, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता नीलकंठ मठपती, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी सलीम बक्षी, कनिष्ठ अभियंता मनोज जाधव, कनिष्ठ अभियंता निखिल पवार, मेंटेनन्स सुपरवायझर निलेश कुंभार, आरोग्य निरीक्षक किरण पाटोलकर, चंद्रकांत गुंडे यांची उपस्थिती होती.